नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे. लोकल आवक आलेली 1627 क्विंटलची. किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 697 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे. लोकल आवक आलेली 7000 क्विंटलची. किमान दर भेटले 7170 रुपये, कमाल दर भेटले 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 214 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे. लोकल आवक आलेली 21,712 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 1431 क्विंटलची. किमान दर भेटले 7140 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 11,000 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7235 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 12,000 क्विंटलची. किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1300 क्विंटलची. किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7065 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.